तो आदेश तर महत्त्वाचाच आहे ते आदेश पण महत्वाचा आहे परंतु ज्या नोंदी महत्त्वाच्या आहेत त्याच्यावरती आधी बोला चोपन्न लाख नोंदी ज्या मिळाल्या आहेत त्या सगळ्या मराठ्यांच्या बांधवांना त्या लेकरांना ते, ते, ले ते पहिले प्रमाणपत्र द्या त्यांचं कल्याण होणार आहे आणि त्यांच्या परिवाराला सुद्धा लगेच द्या त्यांचं त्याच्यात ते कल्याण होणार आहे आणि मग सगळ्या सोयऱ्यांचा जो ड्राफ्ट आहे दुरुस्ती दुरुस्तीच्या नावाखाली वेळ मारून चाललाय तो नंतर अध्यादेश काढा तुम्ही अगोदर उलट चालवलं इकडं सगळं त्यामुळं नोंदी महत्वाची आहेत नोंदी सापडीनं सुद्धा आणखी महत्वाच्या समितीनं सुद्धा आणखीन काम करणं महत्वाचं आहे तेवीस डिसेंबर पासून आज एकोणीस जानेवारीपर्यंत समितीनं किती काम केलंय हे सुद्धा महत्वाचं आहे समिती त्यांनी रद्द न करता तिला काम बघायचं सांगितलं तिला नोंदी शोधायचं सांगितलं तिने किती शोधल्या आहेत या महिन्यात आत? मग आता पहिल्या चोपन्न लाख येतात आता किती झाल्यात आत? का चोपन्न लाखच आहेत समितीनं ना काहीच नाही केलं महिन्यात समिती कायमस्वरूपी सुरू ठेवून त्या नोंदीचा शोधात पण चोपन्न लाखला आधी द्या ते हे सगळं सुधारणा दुरुस्ती काही नाही आहे फक्त ते बहाने बाजी सर्वेक्षण चांगली गोष्ट आहे ना ते व्हायलाच पाहिजे आम्ही नाकारलेलं नाहीये सुप्रीम कोर्टातलं आरक्षण नाकारलेलं नाहीये त्यांनी अहवाल देणंही गरजेचं आहे परंतु ते टिकणार हे का त्याला आमचा कधी विरोध नाही क्युरिटी पिटिशन या आंदोलनामुळे दाखल केली सरकार म्हणलं आहे आणि त्याचं श्रेय कोणाला घ्यायचं त्याला घ्या आम्हाला त्याचं मत नाही आहे मराठ्यांना ही आरक्षण मिळावं राहिलेल्या मराठ्यांना तेही मिळावं सगळंच मराठ्यांचं आहे परंतु ते टिकणार आहे का नसता जे जे अवलंबून आहे त्याच्यावरती की आम्हाला ते, ते आरक्षण मिळणार आहे सुप्रीम कोर्टातलं आणि ते जर रद्द पुन्हा झालं तर जे त्या आरक्षणाची वाट बघतात त्यांच्या पोहरायची वाटलंच होणार जे मराठा समाज त्या आरक्षणाची वाट बघतोय ते जर आरक्षण पुन्हा एकदा टिकलं नाही अहवाल पुन्हा एकदा सिद्ध झालेला गेला नाही ज्या त्रुटी गायकवाड आयोगाच्या भराच्या सांगितल्या होत्या त्या जर व्यवस्थितरित्या भरल्या नाही आणि ती हिरिंग जर ओपन कोर्टात आली नाही तर पुन्हा जे मराठी ते आरक्षणाची वाट बघते त्यांच्या पोरांचं तीन तीन चार चार पिढ्याचं कायमचं होणार त्यासाठी ते टिकणार आहे का हे स्पष्टीकरण सरकारला विचारलं सरकारनं सांगितलं नाही पण मराठ्यांच्या जर ओबीसी नोंदी सापडल्या तर सगळाच महाराष्ट्रातला सरसकट मराठा ओबीसीमध्ये घ्या याच्यावरच आम्ही ठाम तुम्ही तुम्हाला जो ड्राफ्ट दिला आहे तर ते वाचन तुम्ही केलं आहे का नेमकं तुम्ही कसं उत्तर देणार फोनद्वारे देणार किंवा तिथं येणार आहे पुन्हा एवढा मोठा तोडगा काढायचा राज्य लेवलचा आंदोलन हे कुठं फोनवरून कुठं व्हॉट्सअपवर खेळून असले मुद्दे मिटत असतात का याच्यात मुख्यमंत्री साहेबांना देवेंद्र फडणवीस साहेबांना जाणीवपूर्वक लक्ष घातलं पाहिजे हे मी प्रामाणिकपणानं सांगतो याच्यात लक्ष देवेंद्र फडणवीस साहेबांनी जास्तीचं घालणं लय गरजेचं आहे आता म्हणजे ते लक्ष घालत असं आता ते माहित नाही मला त्यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे आता कारण हे करोडोचा माप मुंबईकडे निघाला त्यांनी याच्यात लक्ष घालणं खूप गरजेचं आहे याच्यात शांततेनं तोडगा का काढणं आणि या निर्णयाच्या प्रक्रियेपर्यंत येणं हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी मनापासून लक्ष घालणं गरजेचं आहे याच्यात कारण याच्यात जर लक्ष घातलं तर हे तोडगा निघतोय नसता आम्ही मात्र थांबत नाहीत आता था। कारण ड्राफ्ट दिल्यानंतर पुन्हा तुमच्याशी काही आज संपर्क झालाय त्या ड्राफ्टचा विषयच नाही आमच्या डोक्यात आमच्या डोक्यात छप्पन लाख नोंदी आहेत त्या का दिल्या नाहीत समितीने या महिन्यात किती काम केलं ज्यांचे चोप लाख नोंदी सापडल्या त्यांच्या परिवाराला दिलंय का हे महत्वाचं आहे तो ड्राफ्ट दुरुस्तच हे दुरुस्त, दुरुस्त नाही हे फक्त ते सांगायचं आहे दुरुस्तीसाठी वेळ गेला दुरुस्तीसाठी वेळ गेला आणि पाठीमागच्या तीन महिन्यात काय केलं मग हे ही बा ही मराठीची फसवणूक आहे आणि मी मराठीची फसवणूक नाही होते मी मराठ्यांची फसवणूक होऊ देणार नाही नुसता जर तो कागद घेतला असता मी जर म्हणलं असतो झाली मागणी म्हणतात समाजाचं उद्या वाटलं होत होतं उद्या समाजाला घेतलं सगळे सोयऱ्यांचा आदेश अध्यादेश निघाला आणि मराठ्याला म्हणलो असतो हा निघाला ते कागद आमच्या हातात राहिलं असतं कोणत्या सगळ्या सोयऱ्याला प्रमाणपत्र मिळालं असतं या काबी नाही म्हणजे मी वाटलो करायचं मराठ्यांचं मराठ्यांच्या हिताचाच प्रश्न आहे जेव्हा चोपन्न लाख मिळतील तेव्हाच सगळ्या सोयाऱ्यांचा फायदा होईल आधी चोपन्न लाख द्या मग सगळ्या सोयऱ्यांचा आध्या दे, दे, दे। काय दुरुस्ती फिरुस्ती सगळ्या दुरुस्ती आहेत बहाणेबाजी माझी मनापासून पुन्हा एकदा विनंती एकनाथ शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांनी याच्यात मनापासून लक्ष घातलं पाहिजे आता तुम्ही आता हे आंदोलन सहज घेऊन शांत राहू नका तुम्ही मनापासून याच्यात लक्ष घालून याचा तातडीनं तोडगा काढून शपथपत्र सगळ्या सोयऱ्यांचे घेऊन अगोदर चोपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र द्या त्या आधारावर शपथपत्र घ्या सयऱ्यांचे आणि दना दन सगळे मराठ्यांचं आहे त्या हक्काचं आरक्षण देऊन टाका हे आमचं सरळ सरळ आज सरकारला शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबाला म्हणणं लोकप्रतिनिधी पाठवले जातात किंवा चर्चा करण्यासाठी जे शिष्टमंडळ येतं त्यांच्यासोबत संतुष्टजनक चर्चा होताना पाहायला मिळत नाहीये वेळ काढूपणा आहे का तुम्ही ज्याप्रमाणे म्हटलात की उपमुख्यमंत्री असतील मुख्यमंत्री लक्ष घालायला हवं हे लोकप्रतिनिधी जे पाठवले जात आहेत ते त्या कॅपेबल नाही का आहेत पण तेच चालू आहे आणि ते कोणचे नेते ते आमच्या आंदोलनातले आहेत आमच्या बरोबरचे ते बिचारे मरमर करतायत खरी मरमर ही उपोषण सोडायला आलेली ते सहा सात मंत्री कुठे आहेत ते कुठे आहेत त्यांची जबाबदारी फसवायला हल का मराठ्याला म्हणूनच ते ते जे पाच सात जण आले होते ते मराठ्यांना फसवावं लागते का हे जे येत आहेत यांना वाटतं कुठंतरी मार्ग निघावा म्हणून येत आहेत यांना आमचा दोषच नाही आहे यांना दोष द्यायलाच काय कारण हे मध्ये मरमर करत आहेत चला ह्या शब्दाने हे होईल त्या शब्दाने ते होईल त्यांनी हे होईल हे मरमर करत आहेत खरे ते कुठे गेले उपोषण सोडणारे सहा सात जणं तुम्हालाच वाटतंय राज्यातलं वातावरण चांगलं नाही राहिलं पाहिजे ते येणाऱ्या मंत्र्यांनात म्हणून सांगतो मी आज जाहीरपणानं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो याच्यामध्ये साहेबानं आणि फडणवीस साहेबांना ताकतेन आता लक्ष घालणं गरजेचं आहे आणि त्या दुसऱ्या पवारसाहेबांना सुद्धा ताकतेन याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे कोणीही आता मागं न राहता याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे आणि तुम्हाला लक्ष घालण्याचं आव्हान करून तुम्ही घालणार नसाल मग मात्र आम्ही मुंबई सोडीत नाहीत काल बच्चूकडून बोलताना म्हणाले की तुम्ही काम पूर्ण करत नाही तर मग आम्हाला इकडे पाठवता कशाला म्हणजे वरील अधिकारण असो किंवा सरकारपर्यंत निरोप पोहोचवलाय अपूर्ण कामं राहिलेत त्यामुळे तुमची ही कामं वाढत आहेत डोकेदुखी वाढतीय ही सोडवण्यासाठी तुम्ही वारंवार त्यांना विनंती करतायत अधिकाऱ्यांना तुम्ही झापलं मंगेश चिवटेंना देखील तुम्ही झापलं होतं कारण तुमच्या प्रश्नाची उत्तर तुम्हाला मिळत नाहीये आता उद्याची तारीख जवळ आली मात्र संतुष्टजनक मार्ग निघतोय का नाही नाही उद्याची तारीख फिक्सच आहे तिच्यात काय बदल नाही तिचा गैरसमज नाही करत मुंबईला मराठी निघाले त्यात काय दुमत नाही पण ते बच्चू भाऊ जे खवायला ते खवा का त्याचं कारण पण तसंच आहे ना त्या अधिकाऱ्यांना काय खवळतात अरे नोंदी सापाडायला असून दोन दोन तीन तीन महिने झाले तुम्ही पत्र देत नाही मग ते बरोबर आहे त्यांचं कशाला पाठवता मला ते ते जे दोघं येतात ना तुम्हाला प्रामाणिकपणा सांगतो त्यांच्याविषयी आमचं काय रुसवा नाही हे राग ते बिचारे सरकार लक्ष ना असं म्हणूयात थोडक्यात म्हणून ते बिचारे पळत आहेत मार्ग निघतोय का बघतायत याच्यात खरं लक्ष आता शिंदे साहेबांना फडणवीस साहेबांना देणं अत्यंत गरजेने गरजेचं आहे फडणवीस साहेबांनी तर इतकं हे मनावर घेणं गरजेचं आहे आंदोलन आता की खूप मनावर घेण्याचं गरजेचं आहे आता हे सगळं फडणवीस साहेबांवर येऊन टेकलेलं आहे हो हे सगळा विषय आता फडणवीस साहेबांवर येऊन टेकलेलं आहे फडणवीस साहेबांच याच्यात रितसर मार्ग आता काढलाच पाहिजे स्वतः त्यांनी पुढं होऊन याच्यात मार्ग काढला पाहिजे हे आमचं त्यांना सरळ सरळ आज म्हणणं आहे त्यांनी जर पुढं होऊन नाही काढला शिंदे साहेबाला घेऊन तर आम्ही मात्र मुंबईला निघालो आश्वासन देणारे मंत्री आले नाही तुम्ही असं म्हणताय ते जाणून बुजून ते मंत्री येणं टाळताय असं तुम्हाला वाटतंय का मग त्याचा अर्थ काय दुसरा त्यांनी तर महाजन साहेबांनी तर तीसच दिवस मागितले होते चाळीस दिले आता तर ते म्हणले होते तेवीस डिसेंबरला आता तर मुंबईला यायची गरजच नाही पडणार त्याच्या आताच आरक्षण देणार कुठे आहेत तर जे उपोषण सोडायला आले ते मंत्री कुठे आहेत त्यांना पुढं मराठ्यांची गरज नाही का तुम्ही आता एकदा उपोषण सोडून गेलात मराठ्यांना शब्द आश्वासन देऊन गेलात मराठ्यांना फसवून गेलात पुढं मराठ्याच्या तोंडावर यायचं नाही का तुम्हाला आता लपून बसणार कुठपर्यंत तुम्ही त्यामुळं याच्यामध्ये आता शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांना अत्यंत ताकदीने लक्ष घालणं गरजेचं आहे आणि तेवी शांततेत बाकीच्या डोक्यात सुद्धा आणू नका बाकीचा अंतरवालीसारखा प्रयोग डोक्यात बी आणू नका फिरून शांततेत तुम्हाला शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांच्या डोकं लावावं लागणार आहे त्या पवार साहेबाला सुद्धा तुम्ही आता तात्काळ पुढावा उद्या उद्या जायचं ठरलंय काय काय तयारी कुठपर्यंत आली आहे करायचं नाही राहिलं नुसतं बसायचं राहिलं गाडी दादा उद्या सकाळी नऊ वाजता अंतरवालीतून निघणार म्हणजे निघणार त्या वीस जानेवारीच्या मुंबईला जाण्याच्या जाने बद्दलचा काहीही कुणाचा संभ्रम नाही नाचण्याचं कारण नाही कारण मराठ्यांच्या हिताचा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय मागं नाही शिवपन्न लाख नोंदीच नाहीत तर त्या सगळ्या सोया शब्दाचा काय उपयोग आहे त्याच्यामुळं चोपन्न लाख याच्यात मराठ्यांचे गोरगरिबांचे लेकर मोठे होणार आहेत आणि चोपन्न लाख नोंदीच्या आधारावर परिवाराला दिल्याच्या नंतर त्या एकूण होणारा आकडा याच्यात मराठ्यांच्या लेकर लेकर मोठे होणार आहेत आणि मग सगळ्या सोयाऱ्यांचा प्रश्न येणार आहे आधी सगळ्या सोयाऱ्या आणला त्या नोंदी काय त्याच्या का तुम्हाला घरी ठेवायच्या आहेत कायद्या सरकारच्या त्याच्यामुळे मुंबई फिक्स त्याच्यात काय फरक नाही उद्या सकाळी नऊ वाजता वीस जानेवारीला आम्ही मुंबईकडे निघालो चला संभ्रम दूर केलेला आहे मुंबईला जाण्यासाठी उद्या समाजाला पुन्हा एकदा तुम्ही काय आव्हान करणार आता समाजाला आवाहन आव्हान केलेलं आहे जे ठरले त्याच रुटन त्याच मार्गानं मराठा समाज जाणार आहे जिथं जिथं मुक्कामा ठरले तिथं शंभर टक्के सगळे मुक्काम होणार आहेत जिथं दुपारचे जेवण आहे तिथं दुपारचे होणार आहेत फक्त सकाळी रात्री जेवणाचे ठिकाण आहेत सकाळच्या सुद्धा जेवणाचं नाश्त्याचं तिथंच व्हावं हेही समाजाला सांगतो आणि ज्या मार्गावरून आम्ही जातोय त्या मार्गावर जेवढे गाव येतात आणि त्याच्या आसपासच्या गावकऱ्यांना सगळ्यांना विनंती की तुम्ही छोटे -चोटे -चोटे मो, छोटे मोठे छोटे मोठे जसे स्टॉल लावताय तसे जेवणाचे स्टॉल लावा चालता चालता पोरं त्यातलं जेवण घेऊन खातील पाण्याचे स्टॉल लावा डॉक्टरांचं एखाद्या टीम असल्या लावा टॉयलेट तर लावा रस्त्यानं आंतरवालीपासून मुंबईपर्यंत जेवढे शेकडो गाव आहेत तेवढ्यांनी रस्त्यावरती सगळ्यांची जेवणाची व्यवस्था कारण मराठा समाजाला आव्हान आहे घरी नका थांबू हे वेळोवेळी गोड बोलून फसवणूक करतात आता आरक्षण घेऊन यायचे हे शेवटचं आंदोलन आहे ही शेवटची लढाई मराठ्यांनी ताकदीनं मुंबईकडे चाला मिळेल त्या वाहनानं वाहनं घ्या आणि घराच्या बाहेर पडा कारण हसत खेळत पाच सात दिवस मराठ्यांचे आता हे जायचे निघणार आहेत महिनाभरास तिथे मराठे गळावून गेले असते चालल्याने त्रास झाला असता इथून गेल्यावर तिथं उपचार घ्यायची वेळ नस आली असती आता ते काहीच न होता काम सुद्धा कोणत्याच मराठा समाजाचे आता बोलणार नाहीत त्यामुळे मराठ्यांनी ताकदीनं आता सगळ्यांनी मुंबईकडे निघा आणि मुंबईत मराठ्यांची ताकद आरक्षणासाठी काय असते ही एवढ्या वेळेस दाखवा मुंबईत इतकी मराठ्यांनी ताकद दाखवा की पुऱ्या जगानं बघितली पाहिजे मराठे महाराष्ट्रातले किती ताकदवाद आहेत ह्या शब्दाला मात्र सगळ्या मराठ्यांना जागा राहून आज उद्या परवा तीन दिवस आहे कार्यालयाला कार्यालय सुरू ठेवण्याचे आदेश जे आहेत ते मुख्यमंत्री विभागाने दिलेले आहेत आणि या तीन दिवसामध्ये फक्त मराठा जो वाटप करण्याचे असे सुद्धा आदेश देण्यात आले दे। मी नाही बघितले ते दिलेले दिले असले दिले तर चांगली गोष्ट आहे पण मग इतके आदेश तेवीस डिसेंबर पर्यंत पासून दिले असतात आता राहिला राहिलाच शिल्लक खाली आणि त्याच्या अंमलबाजून आता सरकार देईल आदेश पण हे प्रशासन खालचे लोक काम नाही करत हे कामच नाही करत हे बघ सांगते मला वेळ मिळल्यावर सही करतो मग बघतो नंतर करतो तुमचं आडनावच नाही नोंद असली तर बघून सांगतो वाचून सांगतो याच्यात वेळ घातला नाही प्रशासन काम करणार नाही प्रशासन धनात धन दन कमी करायला पाहिजे कारण जिथं सरकार डॅमेज व्हायला लागलं तिथं असले अधिकारी सरकारनं ठेवायलाच नाही पाहिजे म्हणून सांगतो याच्यात फडोणीस साहेबांनी त्यांनी लक्ष घालणं साहेबांना अत्यंत आता गरजेचं याच्यात त्यांनी आता थोडंही एक पावलंही मागं सरकार कामा नाही आम्ही तर नाही तो आम्हाला काय गरज नाही आम्ही आरक्षणच घेणार तुम्ही कस देत नाही ते बी बघतो आम्ही दादा शांत आणि संयमी असलेले जरंगे पाटील आज सरकारच्या विरोधात अचानक आक्रमक का झाले पाटील तुम्ही हे बघा हो प्रत्येक वेळेस काय असतं आम्हाला पण काय मर्यादा आहे किती दिवस आम्ही संयम ठेवायचा किती मुख्यमंत्री साहेबांच्या शब्दाचा सन्मान सात महिने केलेला आहे मराठा समाजात वेळ मागितला की दिलाय पण तुम्ही आता प्रत्येक वेळेसच जर प्रशासन काम नाही करत असं आम्हाला सांगणार असत तर शासन काय कामाचं प्रशासनाचा मालक शासन आहे आणि सरकारचं जर प्रशासन ऐकत नसल तर त्याला आम्ही काय करावं आमची मागणी लोकशाही मार्गाने ते आम्ही मागतोय आता ही लोकशाही मार्गाने शांततेत आम्ही मराठा समाज मुंबईला चालू आहे माझ्यासह माझा मराठा समाज सव्वीस जानेवारीपासून आमरण उपोषण करणार आहे त्याच्यामुळं याच्यात मुख्यमंत्री साहेबांना साहेबांना आणि विशेष फडणवीस साहेबांना ता तातडीनं लक्ष घालणं आवश्यकच हे आता नसता आम्ही मुंबईकडनिक घालो एकदा मुंबईकड निघालो मग मात्र आम्ही मुंबईच तर थांबत नाही पाटील काल तुम्ही म्हणाले होते की सरकारकडून सुद्धा ट्रॅप आखरला जातो मैत्री सुद्धा सहभागी आहेत आणि याचा परिणाम जो आहे तो आंदोलनावर सुद्धा पाहायला मिळू शकतो ट्रॅप संदर्भात काय माहिती कारण एकीकडे समाजामध्ये अशा प्रकारे ट्रॅप रचला जात असेल किंवा समाजाच्या नागरिकांमध्ये वेगळं वातावरण निर्माण होतं किंवा मग तेच पुन्हा आंतरवाडी सर्दी प्रकरण अशी सुद्धा भीती वाटत लोकांना हे काय सांगू नका मराठी भेदेत काय इतके डोके फुटले अडीच अडीच तीन तीन महिने लोक दवाखान्यात होते एक बी भेलं नाही मराठी बेत फीत नसते आणि केसी फिसेन आम्हाला काय नाही होत आणि आम्ही केशी फिसेला बेलोत मग आमच्या एकरचं वाटलंच झालं तुला कर काय करायचं केसेस आम्ही मुंबईत जाणार आहेत बेत नाहीत एक बी नाही तुम्ही सव्वीस तारखेला मराठी माझं मुंबईत हो काय आता ज्याचं त्याचं निवेदन ठरलेलं आहे कोणी रॅलीबरोबर जायचं आम्ही आमच्या गणेमे गावी बी ठरवलेले आहेत ते तुम्हाला सगळेच नाही सांगणार आम्ही आम्ही बी आमचे गणेमे गावी ठरवलेले तुम्हाला सुरुवातीला कमी दिसतील पण आम्ही टप्प्यात टप्प्यात कुठं कुठं कोणचे घुसायचे आहेत कोणत्या टायमाला कोणचे येणार आहेत आम्ही आमचं निवेदन केलेलं आहे सगळंच फोनवर बोलावं असं काही नाही आम्ही मुंबई सव्वीस तारखेला तुम्हाला गल्ली गल्लीत मुंबईचा मराठा दिसन गल्ली गल्लीत इतक्या करोडत मराठी मुंबईचा हे भेट नसते हे लय बेकार हे भेटत होय हे असे असे येतात लागलेत लागले तुला तू करत म्हणते केस कसा करतो ती आमच्या लेकरचं वाटप होत असताना आम्ही कसं उघड्या डोळ्या मागणार आहेत आणि ते कोणचे मराठी भीत आहेत तो ट्रॅप कसा आहे कोण करत आहे काय होणार सांगतो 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 थोडं थांबा आव्हान केलं मंत्र्यांनी मराठ्यांचे मंत्री खासदार आमदार नेते यांनी देखील रॅलीमध्ये सहभागी व्हावं त्यानंतर तुम्हाला काय काही नेते काही मंत्र्यांचे फोन आले की आम्ही पण येणार तुमच्यासोबत असं काही नाही नाही मला काय फोन करते संपर्क साधला संपर्क साधितो सांगा तिकडे चल पा काना काना पै्या सांगा याला संपर्क साधितो काही नाही तुम्ही जे सांगितलं ना यांनी एक सांगितलं की मराठा समाजात थोडी काय वातावरण आहे भीतीसारखं भीती कोणी भेतफित भीत नाही काय नाही आणि भेलत हे पठ्ठ्या आहे ना <laughs> रामाना घरी मराठ्यांना हो मीडियाच्या माध्यमातून बोलतो रा गरीब बिंदास हे पठ्ठ्या तुमचं पोरगा आरक्षण घेऊन ये तुम्ही मरायला भेत नाही फक्त मी ती दासल्यावर मागची बाजू सांभाळ ज्याला भीती वाटते ना ते थांबा इथं नाका येऊ ना येऊ म्हणतोय मी चला धन्यवाद बस एक मराठा दादा आहे तुमचे सोपन लाख प्रमाणपत्र देण्याची मागणी आहे त्यांच्या नातेवाईकांना लाभ देण्याची मागणी आहे पण प्रश्न असा आहे की कडून जो मसुदा काल तुमच्याकडे आणलेला आहे तुम्ही आता त्यावर मसुद्या प्रमाणपत्राची मागणी मसुद्याचा उपयोग नाही म्हणतो ना मी समाधान राहून करू काय आम्हाला आधी असं वाटलं होतं यांनी तेवीस डिसेंबर पासून आतापर्यंत चोपन लाख वाटले असते जेव्हा आम्ही आमच्या स्तरावर माहिती घेतली त्यांनी वाटप नाही केले वाटप नाही केले तर त्या मग आणि त्या आधी साचा काय उपयोग काहीच नाही ना आधी चोपन लाख द्या त्यांच्या परिवाराला द्या एकूण आकडा किती होतोय मग त्या सगळ्या स्वरायाला कामाला येणार आहे तरीही आम्ही पुन्हा आज सकाळी दुरुस्ती पाठवली तरी बी रात्रीही पाठवली ना आत्ता पाठील हे तर तीन महिन्यापासून दुरुस्ती चालू आहे दुरुस्तीच नाही आहे पण दुरुस्ती पाठवली चलून द्या तुम्हाला आम्हाला माहीत तुम्ही आम्हाला खेळी येतात आम्हाला आमच्या लक्षात आलं तुम्ही जात म्हणून तरी बी आम्ही दुरुस्ती पाठवतो दुरुस्तीच नाही आज परत दुरुस्ती पाठवली पाठवली रात्री पाठवली आता पाठवली तेच तेच घ्या ना त्याच्यात आहे ते पाठवलं म्हणजे तेच उचलून तेच म्हणजे तुम्ही उत्तर दिलंय रोजच चालू आहे दीड महिन्यापासून हे हे चालू आहे फक्त गोळाबोळी मराठा आता ते जाऊ द्या आम्हाला चोपन्न लाख पत्र पाहिजेत आणि त्यांच्या परिवाराला पाहिजेत त्याच्यावर ते आमचा मेन फोकस आहे मुख्य मागणी ती आहे त्याच्यावर मराठ्यांचा पोरांचा कल्याण होणार आहे मग स्वाऱ्याच्या मराठा समाजाला पुन्हा पुन्हा एकदा सांगतो त्यांनी प्रश्न काढला आहे म्हणून कोणालाही घाबरण्याची गरज नाही कोणी घाबरायचं नाही काही होत नाही आपण मराठेत कणाक्कन घराच्या बाहेर या आणि त्यांना करायचं तर करू द्या केस केशी फिशिने काय होत नाही आपल्या लेकरासाठी ले आपल्या ले अंगावर आपण एक एक केस बी बघू चला आपण शांततेत चाललो शांततेत जर आपल्यावर केस होणार असली तर या राज्यात लोकशाही जिवंत नाही असं समजू शांततेत चाललो शांततेत आमोरून उपोषण करायला लागलो या शांततेच्या आंदोलनात जर केसेस होत असल्या ना तर या राज्यात लोकशाहीच नाही असं समजायचं पण लेकरासाठी मागं कुणीच हाटायचं नाही माझ्या हात जोडून विनंती आहे सगळ्यांना सगळ्याचे सगळे मराठी घराच्या बाहेर पडा आपण इतिहास रचणारे लोक आहेत मराठ्यात अशी धडक मारा, मारा, मारा। आत्तापर्यंत जगात कुणी अशी धडक मारली नस मराठ्यांची ताकद काय ही मात्र सव्वीस तारखेला मराठ्यांनी दाखवून द्या एवढी तुमच्या पायाला हात लावून तुम्हाला विनंती मराठ्यांची ताकद सव्वीस जानेवारीला दाखवा घरा घरातले मराठी सव्वीस तारखेला मुंबईकडे चला धन्यवाद काय शिष्टमंडळ काय आता येऊन तरी काय करीन माझ्या तेवढंच पाठ झाले शिष्टमंडळ आणि ते ड्रापर त्यांच्या काय सांगते तेवढं